मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये बैठक होतीये. मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी हालचाली आता सुरू झाल्यात. तर महायुतीमध्ये बैठक पार पडतीये. आगामी लोकसभा निवडणुकांच्या संदर्भात जागा वाटपासंदर्भात आता बैठकांचा सिलसिला सुरू झालाय. मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात. राज ठाकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली. त्यानंतर मनसेला कोणत्या जागा सोडायच्या, किती जागा सोडायच्या या संदर्भात आता जोरदार हालचाली सुरू झाल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये बैठक होती आहे. तर मनसे सुद्धा आता महायुतीचा घटक असणार आहे. राज ठाकरे यांनी अमित शहा यांची नवी दिल्लीत भेट घेतली. त्यानंतर आता मनसेला महाराष्ट्रातील लोकसभेच्या किती आणि कोणत्या जागा सोडायच्या या संदर्भात बैठका सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत. मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात. दक्षिण मुंबई आणि नाशिक ह्या जागा मनसेला मिळाव्यात अशी मनसेकडून अपेक्षा व्यक्त केली गेली आहे, अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. तर मनसेला नेमक्या कोणत्या जागा सोडल्या जातील? राज ठाकरे यांच्या मनसेला दक्षिण मुंबई, नाशिक या जागा मिळणार का की आणखी कुठल्या नवीन जागा मिळणार या संदर्भात आता महायुतीमध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत, बैठका सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे यांच्यात बैठक होणार आहे. मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात. राज ठाकरे यांना नेमक्या लोकसभेच्या कोणत्या आणि किती जागा सोडायच्या या संदर्भात या हालचाली सुरू झाल्यात. मनसे सुद्धा आता महायुतीचा घटक झालेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मनसे सुद्धा महायुतीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्यासोबतचा चौथा भिडू असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात.
अगदी बरोबर. बघायला गेलं तर वांद्रे येथील ताज लँड्स एंड हॉटेल या ठिकाणी जी आहे तातडीची बैठक बोलवण्यात आली आहे. या बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोबतच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलेलं आहे. बघायला गेलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे याच आठवड्यात अमित शहा यांची भेट त्यांनी घेतली होती. दोघांमध्ये 35 ते 40 मिनिटं चर्चा झाली होती आणि त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये महायुतीची ही पहिली बैठक आहे ज्यामध्ये राज ठाकरे यांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि ते आहेत, त्यामुळे विशेष असं ताज लँड्स एंड हॉटेल जे आहे हे सुद्धा बुक करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ही बैठक काही वेळामध्ये होणार आहे. बघायला गेलं तर मनसेला नाशिकची, शिर्डीची आणि दक्षिण मुंबईची या 3 जागा हव्या आहेत अशी एक चर्चा आहे आणि दक्षिण मुंबईची जी जागा आहे ती भारतीय जनता पक्ष त्यांच्याचकडे ठेवणार हे निश्चित केलंय. पण मनसेसोबत युती होत असेल तर मग ती जागा बाळा नांदगावकर यांच्यासाठी सोडण्यास ते तयार आहेत अशी सुद्धा एक चर्चा समोर येत होती. जगदीश.
जी, मात्र शुभम, या तीन जागा तसेच आणखी कोणकोणत्या विषयांवर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे?
अर्थातच बघायला गेलं तर मुंबईमध्ये जसं की अनधिकृत मशिदीचा मुद्दा जो आला होता, त्यानंतर सुद्धा काही असे अनेक मुद्दे होते भोंग्यांचे, म्हणजे जे मनसे पक्षाचे जे मुद्दे आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्ष कुठे एकजूट करतं का किंवा त्याच्यावर काही तोडगा निघतो का हे पाहावं लागेल. आणि अर्थातच जसं सांगण्यात येत होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भारतीय जनता पक्ष यांचा एक महत्वाचा मुद्दा आहे जो कॉमन आहे की हिंदुत्ववादाचा, पण राज ठाकरे यांचा अमराठी जे परप्रांतीय आहेत महाराष्ट्रामधील त्या मुद्द्यासाठी कुठे कुठे माघार घेतात का आणि सोबतच भारतीय जनता पक्ष काही वेगळ्या पद्धतीत त्यांना सपोर्ट करतं का हे सुद्धा बघणं तेवढंच महत्वाचं आहे. पण अर्थातच हे निश्चित झालेलं आहे की महायुतीचा आणि एनडीएचा भाग जो आहे मनसे आणि सोबतच राज ठाकरे जे आहे समाविष्ट होण्यासाठी तयार आहेत.
मात्र शुभम, आधीच महायुतीमध्ये जागा वाटपावरून एकमत होत नाहीये. शिवसेना, राष्ट्रवादी यांना अधिकच्या जागा हव्यात. त्या पार्श्वभूमीवर चौथा भिडू महायुतीत आल्यामुळं जागा वाटपाची आणखीनच वाटणी होणार आहे.
नाही, अर्थातच याबद्दल प्रतिक्रिया आपल्याला शिवसेनामधनं, शिंदे गटामधनं येत होत्या की समजा महायुतीला अजून बळकट करण्यासाठी समजा मनसे आमच्यासोबत येत असेल तर आम्ही जागा सोडायला तयार आहोत. त्यामुळे कुठेतरी शिवसेनाने त्यांची बाजू दाखवलेली आहे, भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्यांची बाजू दाखवलेली आहे, पण राष्ट्रवादी गटाकडनं काही बोलायचंच नाही, काही प्रतिक्रियाच द्यायची नाही अशा सुद्धा काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. कारण की हे तीन पक्ष एकत्र आहेत, हा चौथा भिडू जसं तुम्ही बोलताय एकत्र येणार, सोबत येणार आहेत, त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये सर्व विचारांना एकत्र घेऊन चालणं हा जो एक कानमंत्र आहे तो सुद्धा देण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने सर्व पक्ष आणि सर्व नेते एकत्र समोर जाताना दिसून येत आहेत.
धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल. तर महायुतीमध्ये मनसे सहभागी झालेली आहे, त्यामुळे आता मनसेला कोणकोणत्या जागा द्यायच्या, किती जागा द्यायच्या या संदर्भात आता हालचाली सुरू झाल्यात, बैठका सुरू झाल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात बैठक होणार आहे आणि या बैठकीत कोणत्या जागा आणि किती जागा द्यायच्या या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. एकीकडे महायुतीतील जागा वाटपासंदर्भात बैठका होत आहेत, त्यामध्ये आता मनसे हा नवा भिडू आल्यामुळं आता मनसेसाठी सुद्धा कोणत्या आणि किती जागा सोडायच्या या संदर्भात हालचाली सुरू झाल्यात. राज ठाकरे आणि अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा आता बैठका सुरू झाल्यात.